देशातील वातावरण पाहता बेटी बचाव ऐवजी बेटा पढाव ही मोहीम हाती घेण्याची गरज आहे, असं मत खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं. सोलापूर श्रमिक पत्रकार संघामध्ये फोटोग्राफर दिनानिमित्त फोटोग्राफर कॅमेरामॅन यांचा सन्मान खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या, समाजाच्या प्रबोधनासाठी अजून कार्य झालं पाहिजे. खरं तर मुलींवर अधिक बंधनं लादण्यापेक्षा सरकारनेही बेटी बचाव असे उपक्रम हाती घेण्यापेक्षा घराघरात बेटा पढाओ बेटी बचाओ हा संकल्प झाला पाहिजे. पालकांनी आपल्या मुलांवर संस्कार करताना महिलांचा, मुलींचा आदर त्यांच्याकडून राखला जाईल, अवमान होणार नाही, त्यांच्यावर अत्याचार करणार नाही असे विचार रुजवले पाहिजेत. भविष्यामध्ये महिला आणि मुली निर्भय होण्यासाठी हे गरजेचं आहे, असेही त्या म्हणाल्या.
महिलांवर होणारे अत्याचार आज लहान 4 वर्षाच्या मुलींना पण सोडलं नाही. ही मानसिकता इतकी विकृत होत चालली आहे, जी बदलापूरची घटना आहे. आणि ही विकृत मानसिकता जी आहे ती ह्या कारणामुळे आहे, कारण का जेव्हा जे बलात्कार करणारे आहेत, अत्याचार करणारे आहेत, जेव्हा त्यांचा स्वागत केला जातो, जेव्हा सत्कार केला जातो किंवा जेव्हा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या जातात, तेव्हा हे विकृत मानसिकता असलेले जे शैतान आहेत त्यांना असं वाटतं की आम्ही काही केलं तरी आम्हाला सपोर्ट करतील, उलट सत्ताधाऱ्यांकडून आमचं स्वागत केलं जाईल. अशी जेव्हा मानसिकता समाजात येते तेव्हा आपण खरंच पुढे चाललोय का काय असा विचार आपल्या मनात येतो. आज त्या मुलींवर असेल किंवा डॉक्टरांवर होणारे अत्याचार असतील, हे तर रिपोर्ट होत आहेत. अनेक असे आहेत जे रिपोर्ट होत नाहीत. महिला अजूनही पोलीस स्टेशनपर्यंत यायला घाबरतात, कारण का पोलीस त्यांना साथ देत नाहीये, कारण का समाज त्यांना साथ देत नाहीये, कारण का सत्ताधारी त्यांना साथ देत नाहीये. जेव्हा 4-4 दिवस लागतात कोणत्याही ऑफेन्सचं कॉग्निझन्स घ्यायला, जेव्हा घेतला जात नाही किंवा जेव्हा लगेच ट्रान्सफर केली जाते त्या अधिकाऱ्याची, तेव्हा महिलांनी जायचं तरी कुठे? आणि आज मी तुमच्या माध्यमातून सांगते, जर सत्ताधारी आपला साथ देत नसतील, जर प्रशासन आपला साथ देत नसेल, जर शाळांमध्ये कॉलेजमध्ये हे शिकवलं जात नाही की महिलांचा आदर सन्मान केला पाहिजे, तर कुठेतरी घरोघरी एक वडील म्हणून, एक भाऊ म्हणून, एक पती म्हणून कुठेतरी आपण आपल्या मुलांना सांगणं गरजेचं आहे की महिलांचा आदर होणं महत्त्वाचं आहे. जर प्रत्येक घरोघरी हे झालं तर मला खात्री आहे की महाराष्ट्रात काय देशात महिलांच्यावर होणारे अत्याचार थांबतील.